नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊजचं कटिंग दाखवणार आहे. तर मी माझ्या पद्धतीने कशा जे ब्लाऊजचं कटिंग आहे ते मी करते ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, युजफुल असा व्हिडिओ आहे. ज्या मैत्रिणी नवीन शिकत आहेत त्यांच्यासाठी तरी युजफुल आहे व्हिडिओ. आता इथं मी घेतलेला जो मेजरमेंटसाठी आलेला ब्लाऊज आहे तो एकदा पाहून घ्यायचं की कशा पद्धतीने शिवलेला आहे, कारण प्रत्येका टेलरची वेगवेगळी शिलाई असते, म्हणजे शिलाई शिवायची पद्धत वेगवेगळी असते. त्यासाठी आपण कशा पद्धतीने शिवतो आणि शिवलेला ब्लाऊज हा कशा पद्धतीचा आहे ते एकदा चेक करून घ्यायचं, त्यानंतरच कटिंग करायला घ्यायचा. आता कटिंग करायच्या अगोदर व्यवस्थित मेजरमेंट लिहून घ्यायचं आणि मेजरमेंट लिहून घेतल्यानंतरच कटिंगला सुरुवात करायची. ज्या नवीन मैत्रिणी शिकत आहेत त्यांच्यासाठी खास मी सांगत आहे. आता इथं घेतलेला हा ब्लाऊज पीस बघू शकता असा आहे. तर अगोदर मी अस्तरवरती कटिंग करून घेणार आहे, कारण ब्लाऊज पीस मी कधीही डायरेक्ट कटिंग करून घेत नाही. अगोदर ब्लाऊज पीसचा जो अस्तर आहे त्याच्यावरतीच कटिंग करून घेते. तर माझ्याकडे आलेला होता तो मी पहिल्यांदाच शिवला होता, म्हणजे पूर्ण बंद गळ्याचा ब्लाऊज होता, त्यामुळे मी अगोदर पेपर कटिंग करून घेतली होती. आता हा मी घेतलेला अस्तर डबल फोल्डमध्ये आहे, त्याच्यावरती थोडीशी इस्त्री करून घेतली होती. जर तुम्ही कोणताही ब्लाऊज तयार करा असाल, म्हणजे ट्राय करत असाल पहिल्यांदा गोष्ट, तर अगोदर तुम्ही पेपर कटिंग करून घ्या. पेपर कटिंग करून घेतल्यानंतर आपल्याला एक कॉन्फिडन्स सुद्धा येतो की आपलं जे मेजरमेंट घेतलेले आहे ते व्यवस्थित आहे. तर मी इथं पेपर कटिंग करून घेतलेला आहे. अडतीस साईजचा हा ब्लाऊज आहे, बोटनेक ब्लाऊज आहे, म्हणजे फुल पाठीमागचा जो गळा आहे तो बंद आहे, बॅक पॅक गळा म्हणू शकता तुम्ही. अशा पद्धतीचा हा ब्लाऊज आहे आणि प्रिन्सेस कट आहे समोरून. तर या ब्लाऊजची मी अगोदर परफेक्ट मेजरमेंट लिहून घेतली, म्हणजे जुन्या ब्लाऊजवरून मेजरमेंट घेतली, लिहून घेतली परफेक्ट, आणि त्यानंतर मग पेपर कटिंग करून घेतली. डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती किंवा अस्तरवरती घेतलं नाही. तर बघू शकता तुम्ही अगोदर पेपर कटिंग करून घेतली आणि ब्लाऊजची उंची आहे ती भरपूर होती, सोळा इंच तयार उंची होती. त्यामुळे डायरेक्ट जरी ब्लाऊज पीसवरती किंवा अस्तरवरती घेतला असतं तर अस्तरसुद्धा पुरला नसता, कमी झाला असता. त्यामुळे मी अगोदरच पेपर कटिंग करून घेतली. जर तुमच्याकडे कमी कपडा आहे असं वाटत असेल तर पेपर कटिंग करून घ्यायचं, त्यानंतरच मेन ब्लाऊज पीसवरती किंवा अस्तरवरती ठेवून तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. आता इथं बघू शकता पाठीमागचा गळा आहे तो बंद आहे, फक्त एक इंचचा मी गळा घेतलेला आहे, प्रिन्सेस कट आहे. आणि समोरचा गळा तुम्ही बघू शकता इथं थोडासा व्ही शेप आहे आणि समोरनं हुकच्या साईडनं परत सरळ आहे. तर मी पुढे शिवल्यानंतर हा ब्लाऊज कसा दिसतो ते मी दाखवणार आहे तुम्हाला, त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. आता मी कशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करते ते या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कटिंग करून घ्यायचं अगोदर पेपर आणि त्यानंतरच अशा पद्धतीने व्यवस्थित भाग ठेवून घ्यायचे. कुठला भाग कुठे व्यवस्थित बसतो ते बघून घ्यायचं, त्यानंतरच हे भाग पूर्ण ठेवून असं चॉकनं मार्क करून घेतलं मी, कारण कपडासुद्धा एक मीटर होता अस्तरचा आणि जो ब्लाऊजचा मेजरमेंट आहे, साईज आहे तो भरपूर मोठा होता. म्हणजे बाहीसुद्धा अकरा इंचच्या होत्या आणि जो ब्लाऊजची उंचीसुद्धा भरपूर होती, त्यामुळे मी पेपर कटिंग करून घेतला. तर ही टिप्स वापरू शकता तुम्हाला कमी जर कपडा वाटत असेल तर तुम्ही अगोदर पेपर कटिंग करून घ्यायचं, नंतरच कटिंग करून घ्यायचं ब्लाऊज. आता इथं बघू शकता पाठीमागचा गळा आहे तो एकच इंचचा फक्त आहे, पाठी फुल बंद गळ्याचा हा ब्लाऊज आहे. तर पूर्ण जे मेजरमेंट आहे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि कटिंग करून घेतलं. आता इथं मी प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवत आहे. तर प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवतेवेळी जे खालच्या साईडला भाग असतात तिथं सुद्धा मी थोडंसं मार्क करून ठेवलेली आहे, बघू शकता इथं तुम्ही. बाहीसुद्धा थोड्याशा साईडला जर कमी होत असतील तर तुम्ही जॉईन करून घ्यायचं. तर नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी युजफुल टिप्स आहे. ब्लाऊज तुम्हाला कमी होत असेल तर ही टिप्स नक्की वापरा. आता इथं प्रिन्सेस कटला म्हणत असाल तर समोरचे दोन भाग आणि पाठीमागचा एक आणि बाही असे भाग तयार झालेले आहेत. हा गळा बघू शकता अशा पद्धतीचा तयार केलेला आहे मी. म्हणजे त्यांची रिक्वेस्ट होती की समोरनं व्ही शेप पाहिजे आणि परत सरळ सुद्धा पाहिजे. आता इथं एक मार्क केलेले आहेत ते खालच्या साईडला मी अशी थोडीशी मार्क करून ठेवते, म्हणजे शिवतेवेळी भाग हे उलटे सुलटे होणार नाहीत त्यासाठी, कारण शिवतेवेळी इतकं कन्फ्यूज होतं की सरळ भाग समजत नाहीत, कारण अस्तरचे भाग हे सरळ उलटे सेम दिसतात, त्यासाठी थोडीशी मार्क करून ठेवायची. तर ब्ला जे बाही आहेत त्याला सुद्धा बघू शकता सेंटरला मी एक थोडीशी मार्क करून ठेवली आणि समोरच्या भागाला सुद्धा थोडीशी मार्क करून ठेवली. आता घ्यायचा मेन ब्लाऊज पीस. आता हा ब्लाऊज पीस कसा कटिंग करायचा बघा. आता ब्लाऊज पीसच्या खूप म्हणजे हा ब्लाऊज पीस खूपच कमी होता, एका साईडला तरी एक्स्ट्रा साडीचाच कपडा होता, त्यामुळे तो साडीचा कपडासुद्धा मला घ्यायचा नव्हता. तर मी अगोदर अशा पद्धतीचा ब्लाऊज पीस ठेवून बघितला, ॲडजस्ट होतंय का, तर अजिबात ॲडजस्ट झाला नाही. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, कारण भाग ठेवून घेतल्यानंतर जो साडीमधला एका साईडचा भाग होता तो मेन जो प्रिन्सेसचे समोरचे भाग असतात तिथंच येत होता, त्यामुळे अशा पद्धतीचा हा ब्लाऊज तर होणार नाही. तर काय करायचं बघा, कोणताही जर ब्लाऊज पीस कमी होत असेल तर तुम्ही असा फोल्ड करून बघितल्यानंतर तुम्हाला कपडा कमी वाटत असेल तर काय करायचं, ही महत्त्वाची दुसरी टिप्स.
तर पूर्ण जो ब्लाऊज असतो तो ओपन करून ठेवायचा. बघू शकता इथं मी पूर्ण जो ब्लाऊज घेतलेला आहे तो ओपन करून ठेवलेला आहे आणि अस्तरचे भागसुद्धा ओपनच करून घ्यायचे. आणि हा ब्लाऊज पीस उलट्या साईडने ठेवून घ्यायचा, म्हणजे जी त्याच्यावरती अस्तरचा भाग आला पाहिजे, सरळ बाजू आतल्या बाजूला ठेवायला पाहिजे. ब्लाऊज पीसच्या उलट्या साईडला अस्तरचे भाग ठेवून घ्यायचे. तर इथं बघू शकता पाठीमागचा भाग मी ओपन करून ठेवलेला आहे आणि त्याच पद्धतीने पूर्ण जे अस्तरचे भाग आहेत ते ठेवून घ्यायचे आणि त्याला पिन्स लावून घ्यायचे, जेणेकरून तो अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा हलू शकणार नाही. आता मेन ब्लाऊज पीसच्या आतल्या बाजूला हा आपण अस्तरचा भाग ठेवून घेतलेला आहे, त्यामुळे त्याच्यावरती तुम्ही जोपर्यंत शिलाई मारून घेत नाही तोपर्यंत ती पिनसुद्धा काढून घ्यायची नाही, म्हणजे तुमचे एक्स्ट्रा दोन वेगवेगळे कपडे होणार नाही. अगदी कमी वेळ लागतो अस्तर जोडायला, त्यासाठी सांगते. ही महत्त्वाची अजून एक टिप्स. ब्लाऊज पीसच्या आतल्या बाजूला हे कपडे ठेवून घ्यायचे. आता इथं ठेवते वेळी काय करायचं, उजवी बाजू डावी बाजू कशा पद्धतीने तुम्ही ठेवून घेतलाय ते चेक करूनच ठेवून घ्यायचं. आता इथं बघू शकता आपण काच बटनपट्टी जोडतो त्या बाजूने व्यवस्थित दोन्ही भाग ठेवून चेक करून घ्यायचं, म्हणजे डावा बाजू आणि उजवा बाजू हा शिवल्यानंतर तयार झाला पाहिजे अशा पद्धतीनेच ठेवून घ्यायचं, कारण अस्तरचे जे भाग असतात ते दोन्ही साईडनं सेम दिसतात, त्यासाठी सांगते. ही सुद्धा एक महत्त्वाची टिप्स आहे, भाग ठेवते वेळी तुम्ही व्यवस्थित ठेवून घ्यायचं. आता बाही मी नंतर कटिंग करणार आहे, कारण बाहीसाठी कमी कपडा होतो, त्याला जॉईन देऊन मी कटिंग करणार आहे. अगदी कमी कपडा होता आणि मोठ्या साईजमध्ये हा ब्लाऊज होता, त्यासाठी ही आयडिया वापरू शकता. आता प्रिन्सेस कट जॉईन करते वेळी दोन भाग असतात समोरच्या बाजूला, त्यामुळे दोन्ही भाग चेक करून घ्यायचे की आपले उजवी आणि डावी बाजू ही तयार होते का हे एकदा चेक करायचं, कारण प्रिन्सेस कटमध्ये खूप कन्फ्यूज होतं, त्यासाठी बघू शकता हे भाग असे तयार झालेले आहेत. आणि एक्स्ट्रा जो कपडा आहे तो पूर्ण शिलाई मारून घेतल्यानंतर म्हणजे अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडल्यानंतर कट करून घ्यायचा. तर समोरचे भाग कटिंग झालेला आहे, पाठीमागचा भाग सुद्धा कटिंग झालेला आहे. आता ह्या पिन्स तुम्ही तशाच ठेवायच्या, जेव्हा तुम्ही शिलाई मारून घेतल्यानंतर काढून घ्यायचं. परत अस्तरचा भाग किंवा मेन ब्लाऊज पीसचा भाग त्याच्यावरती ठेवायचं, मेजरमेंट व्यवस्थित घ्यायचं आणि शिलाई मारत बसायचं नाही. तर पिन्स तुम्ही जॉईन केल्यामुळे अगदी कमी वेळ लागतो तुम्हाला इथं, तर ही टिप्स तुम्ही वापरू शकता. छोट्या पिन्स राहतात त्या अस्तरला आणि ब्लाऊज पीसला जॉईन करून घ्यायचा, कारण आपण ब्लाऊज पीस ठेवते वेळेस तो ब्लाऊज पीसच्या आतल्या साईडला अस्तर ठेवून घेतला होता, त्यामुळे शिलाई डायरेक्ट मारून घेऊ शकता. आता इथं बाही बघू शकता, बाही ही कमी होत आहे, त्यासाठी काय करायचं, कमरेचा भाग कटिंग करून घेतला होता, त्या साईडला थोडीशी धारी आहे, तर मी हा भाग असा जॉईन करून घेते, त्यानंतरच बाही कटिंग करून घेते. तर तुम्ही ब्लाऊज कटिंग करते वेळी या महत्त्वाच्या आहेत बघा, म्हणजे ब्लाऊज शिवते वेळी तुम्ही कटिंग महत्त्वाचं आहे. कटिंग जर तुमचं व्यवस्थित होत असेल तर तुम्ही ब्लाऊज कसाही आणि कोणताही ब्लाऊज शिवू शकता. तर हा अडतीस साईजचा ब्लाऊज आहे, बंद गळ्याचा ब्लाऊज आहे आणि समोरचा गळा आहे तो डीप गळा आहे. तरी तर मी अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करून घेते. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि फायनल लुक दाखवते तुम्हाला ब्लाऊजचं कसा दिसतोय तो.
तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज तयार आहे, बघू शकता. पूर्ण ब्लाऊजचं मी कटिंग दाखवलं आहे, म्हणजे परफेक्ट मेजरमेंट सांगितलं नाही, पण कशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करू शकता ते मी दाखवले आहे. जर कमी ब्लाऊज पीस असेल तर ही आयडिया तुम्ही वापरू शकता. प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे आणि प्रिन्सेस कटसुद्धा बघू शकता व्यवस्थित तयार आहेत. बंद गळ्याचा ब्लाऊज आहे, समोरचा जो गळा आहे तो बघू शकता व्ही शेपही नाही, थोडासा त्यांना सरळ पाहिजे होता. अशा पद्धतीचा ब्लाऊज तयार आहे. व्हिडिओ थोडासा जरी युजफुल वाटत असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला माझ्या अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. ब्लाऊज कटिंग करताना तुम्ही या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेऊन ब्लाऊज कटिंग करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.